जर तुमच्या राज्यामध्ये कोणी चड्ड्या चोरत असेल तर तो तुमच्या नजरेमध्ये गुन्हा नाहीये? अरे थुंकते अशा राज्यावर आणि अशा राजावर जिथे गुन्हेगारांना सोडून निष्पापांना सजा दिली जाते. मी प्रजाला विचारते, या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे की नाही? देवसेना, तू तुझी मर्यादा ओलांडते आणि त्या बिचाऱ्यावर खोटा आरोप लावते. हे तुम्ही बोलताय राजमाता, जर त्यांना तुमची चड्डी चोरली असती तर तुम्हाला कसं वाटलं असतं? हा, बोला ना काहीतरी. अहो, तुम्ही तर बाईच्या नावावर एक कलंक आहात.
महाराज, ही बाई साफ खोटं बोलते. मला जर हिची चड्डी चोरायची असती तर मी केव्हाच चोरली असती, पण मला हे नीच काम जमत नाही, तर तुम्हीच न्याय करा महाराज.
I love you मेरी जान. अरे बड़ा खबर से चाहे बम बरसे, चाहे बम बरसे, चाहे बम बरसे, चाहे बम बरसे, देखे खातिर तहरा के मन तरसे, कबो छुटी नहीं गोटिए जानू।
खरं खरं सांग सेतुपती, त्या दिवशी काय झालं होतं?
महाराज, त्या दिवशी मी नेमकंच आंघोळ केली आणि त्यांच्या दारासमोरून जात होतो, तेव्हा सहज माझ्या लक्षात आलं की बाहुबलीने माझ्याकडून 500 रुपये घेतले, तर ते मागासाठी मी घरात घुसलो होतो.
बाहू, तू त्याचं मन खरं बोलण्यापासून भटकवतोय.
मी त्याचं मन भटकवतोय? अरे थूकता हूँ मैं तेरी सूरत पे.
भाऊ, अवकातीमध्ये राहून बोल जरा.
मी जावकातीमध्ये राहून बोलू का? आ? अरे अवकात तर या सभाने दाखवली माझ्या बायकोच्या हातामध्ये बिड्या टाकून.
अरे तुला काय माहिती त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? तू तर तुझ्या मामाच्या गावी गेला होतास ना?
काय घडलं होतं देवसेना?
त्या दिवशी नेहमीप्रमाणे मी आंघोळीला गेले आणि माझी चड्डी बाहेर ठेवली आणि मला सावली दिसली आणि पळताना हा दिसला, म्हणून मी त्याला पकडले आणि त्याच्या कानामागे ठेवून दिली.
गलत केलं देवसेना. अशा चड्डी चोर भुरट्यांच्या कानामागं नाही मारायची, तर कापायचा त्यांचा गळा.
I love you मेरी जान. अरे बड़ा खबर से।